विरोधी पक्षाचे नेते आज Beed आणि Parbhani दौऱ्यावर आहेत. राज्यातील गुन्हेगारीच्या घटनांवरून विरोधक प्रचंड आक्रमक झालेत. Parbhani मध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची विरोधी पक्षाचे नेते भेट घेणार आहेत. सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर विरोधक बीडमध्ये सुद्धा जाणार आहेत.
सभागृह हे महाराष्ट्राच्या संवेदना तपासत असतं. महाराष्ट्राच्या सभागृहात संवेदनांची जर जाण ठेवली जात नसेल तर त्या सभागृहात बसण्यात अर्थ नाही. म्हणून आज दिवसभरासाठी आमचे राहुल पाटील जे Parbhani चे आमदार आहेत, ते विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेते, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकायचा. आमचा बीडचा क्षीरसागर यांनी देखील म्हणणं मांडलंय आणि पुढच्या आठवड्यात जर आज याला अटक झाली नाही तर आम्ही बीडमध्ये एक प्रचंड मोठा मोर्चा सोमवारी मंगळवारी काढू आणि उद्या आम्ही Parbhani ला सगळे विरोधी पक्षाचे नेते जात आहोत.
Parbhani मध्ये आणि बीडमध्ये झालेली घटना आमच्यासाठी महत्त्वाची आहे. या पद्धतीनं निर्दयपणे, अमानुषपणे निहत्या लोकांना मारलं, निर्दोष लोकांना मारलं, त्याचा विरोध करावाच लागेल. सरकारला अशा हुकमशाही पद्धतीने वागता येणार नाही आणि ज्या ज्या ठिकाणी हुकुमशाही पद्धती चालेल त्याच्या विरोधातली लढाई काँग्रेस लढेल.
Parbhani मध्ये असेल किंवा बीडमध्ये असेल, ज्या काही घटना झाल्या त्याच्याबद्दल देखील स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सुतोवाच केलेला आहे. त्या प्रश्नाचं किंवा त्या आयुधाचा वापर झाल्यानंतर ज्या मंत्र्यावर जबाबदारी टाकलेली होती त्या मंत्री महोदयांनी देखील उत्तर दिलेलं आहे. Parbhani च्या बाबतीमध्ये किती लोकांना अटक केलं आहे, काय झालं हे देखील त्या उत्तरामध्ये आलेलं आहे. आणि बीडच्या बाबतीमध्ये देखील आम्ही काय कारवाई करतोय हे देखील विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
तर या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. बीडमधून प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत आणि Parbhani मधून अक्षय मुंडे आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी उदय यांच्याकडे जाते. उदय, बीडमध्ये जे सरपंचांचं हत्या प्रकरण झालेलं आहे त्या संदर्भात आता विरोधी पक्षनेते तिथे येत आहेत. थेट देशमुख कुटुंबियांच्या भेटीला हे नेते जाणार आहेत का आणि इतर कुठल्या अजून बाबी तिथे घडणार आहेत त्यांच्या दौऱ्यादरम्यान?
नक्कीच संतोष देशमुख यांचे जे हत्या प्रकरण आहे ते अतिशय गंभीर आहे आणि त्या दृष्टीने विरोधी पक्षाचे जे नेते आहेत ते आवाज उठवत आहेत. आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वीच या ठिकाणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत दानवे, ते देखील या ठिकाणी आले होते. त्यांनी देखील देशमुख कुटुंबियांची भेट घेत या प्रकरणावर तत्काळ चौकशी करण्याची मागणी केली. कालच जर बघितलं आपण तर रोहित पवार यांनी देखील भेट देऊन या प्रकरणाची सगळी न्यायालयीन अधिकार एका निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून चौकशी करावी अशी मागणी केली होती. एकंदरीतच आज देखील आता या ठिकाणी वडेट्टीवार हे देखील भेट देणार आहेत. त्याबरोबरच विरोधी पक्षाचे अनेक नेते या ठिकाणी भेट देणार असून आता ते काय मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी निश्चित निश्चित पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊच. यानंतर मी अक्षय यांच्याकडे जाते. अक्षय, Parbhani मध्ये सुद्धा विरोधी पक्षाचे नेते येणार आहेत, सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट ते घेणार आहेत असं समजतंय.
मृत्यू झाल्यानंतर काल रोहित पवार असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, यांच्यासह रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर यांनी Parbhani येथे भेट देऊन घटनेची माहिती घेतलेली आहे. काल रोहित पवार यांनी मयत सूर्यवंशीच्या नातेवाईकांशी संपर्क साधत त्यांना मदत मिळवून देण्याचे आश्वासन देखील दिलेले आहे. आता Parbhani च्या आणि बीडच्या घटनेवर आज अध्यक्षांनी चर्चेसाठी वेळ दिलेला आहे. या वेळ काल विरोधकांनी चर्चेसाठी वेळ मागितला होता, पण वेळ न दिल्याने सभागृह त्याग करण्यात आले होते. आज या दोन घटनांवर चर्चेसाठी वेळ दिलेला आहे आणि आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने Parbhani आणि Beed येथे भेट देणार असल्याची घोषणा देखील केलेली आहे.
जी
त्यामुळे आता हे शिष्टमंडळ Parbhani मध्ये दाखल झाल्यानंतर ते जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करेल. सोमनाथ सूर्यवंशी यांची आई आणि भाऊ Parbhani मध्येच आहेत सध्या, त्यांच्यासोबत देखील चर्चा करेल. आणि याच आंदोलनादरम्यान जे आंदोलनामध्ये सहभागी होते लोकनेते विजय वाकोडे यांचा सुरेश सूर्यवंशीचा मृत्यू झाल्यानंतर ते श्वास घेण्यास अस्वस्थता जाणवत असल्याने हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या देखील हे शिष्टमंडळ भेट घेण्याची शक्यता आहे.
जी जी निश्चित, त्याच्यामुळे प्रत्यक्ष विरोधी नेते तिथं पोहोचतील आणि त्यांची भेट घेतील तेव्हा काय घडतंय याचे तपशील तुमच्याकडून घेऊ. उदय आणि अक्षय, तुम्हाला दोघांनाही धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी. तर बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात आणि Parbhani तल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेसंदर्भात काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे या दोन्ही घटनेचे विधानसभेत पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या या सगळ्या प्रकरणामध्ये स्थगन प्रस्तावाद्वारे चर्चेची मागणी सुद्धा करण्यात आली आणि त्यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीसांनी संविधानाचा अपमान खपवून घेतला जाणार नसल्याचा इशारा दिला. त्यामुळे अध्यक्ष जो दिवस नेमून देतील तेव्हा या घटनांवर चर्चा करण्याची तयारी असल्याचं सांगितलं. आता आज सभागृहामध्ये या दोन्ही विषयांवर चर्चा होणार आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, नार्वेकरांनी आजचा दिवस नेमून दिलेला होता या चर्चेसाठी आणि अखेर आज ही चर्चा पार पडेल. काय नेमकं घडू शकतं, कारण विरोधक प्रचंड आक्रमक आहेत या दोन्ही मुद्द्यांवरून.
आजच्या दिवसाची सुरुवात ही प्रचंड आक्रमकतेने विरोधक करतील हे जवळजवळ नक्की आहे. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधक आक्रमक आज होतील. काल विरोधक आक्रमक झाले होते, त्यांना विरोधकांना विरोध करण्यासाठी सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा विधानभवनाच्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर उतरले होते. त्यामुळे सत्ताधारी विरुद्ध विरोधक हे जे त्यांची लढाई आहे किंवा जे युद्ध आहे ते पायऱ्यांवरती सुद्धा दिसून येत होतं. दुसरा मुद्दा, चर्चेचा मुद्दा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषय असेल किंवा मग Parbhani चा विषय असेल, बीडचा विषय असेल, या सगळ्यावरती विरोधक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी ऐरणीवरती आणलेला आहे.
जी
दुसरा मुद्दा, काल जी मुंबईत घटना घडली तो सुद्धा एक महत्त्वाचा विषय असणार आहे. या सगळ्या गोष्टीतून राज्यातली ढासळती कायदा सुव्यवस्था, सरकारचा कशा पद्धतीने राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती अंकुश नाही, सरकार कसं कायदा सुव्यवस्था राखण्यात कमी पडतंय, हा विरोधकांचा मुद्दा आहे. तर सत्ताधारी याच्यावरती चर्चा घडवून आणतायत. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे यावरती उत्तर देतील. काल सभागृहामध्ये त्यांनी याच्यावरती चर्चा करायला तयारी असल्याचं या विषयावरती त्यांनी सांगितलं आणि त्या अनुषंगाने चर्चा होणार आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो महाराष्ट्रातले रखडलेले प्रकल्प, याच्यावरती सुद्धा आज दोन्ही सभागृहात म्हणजे विधानसभा असो आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये त्याच्यावरती चर्चा होईल. राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करणाऱ्या प्रस्तावावर चर्चा होते. त्यामुळे दिवस आज पूर्ण म्हटलं तर पूर्ण छाप ही विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहांमध्ये राज्यातली ढासळती कायदा सुव्यवस्था आणि त्याचे राज्यातल्या लोकांवर होणारे परिणाम याच्यावरून विरोधक आक्रमक होतील. त्यामुळे सभागृहात आज गोंधळ होण्याची शक्यता आहे. विरोधकांची आक्रमक भूमिका आहे का आपण बघितलं, Beed Parbhani ला दोन्ही ठिकाणी विरोधी पक्षाचे नेते जाणार आहेत, त्यामुळे विरोधक आक्रमक होतील.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.